नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण महाशिवरात्री स्पेशल अगदी बाहेरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत अशी शाबूचे आप्पे तयार करूया. तर आज आपण साबुदाणा बटाटा आप्पे बनवूया. ते अगदी मस्त बाहेरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत असे होतात आणि चवीला अगदी मस्त लागतात. तर त्याच्यासाठी मी इथे एक वाटी शाबू 3 ते 4 तास असा भिजवून घेतलेला आहे. शाबू भिजवताना फक्त शाबूच्या वर थोडंसं अगदी पाणी येईल एवढं पाणी ठेवायचं आणि मग शाबू भिजत घालायचा, म्हणजे शाबू अगदी असा मऊ होतो. असा मऊ झाला पाहिजे. आणि त्याच्यात घालण्यासाठी मी 2 बटाटे घेतलेत. तर आपल्या शाबूच्या प्रमाणावर बटाटे वापरायचे. आणि इथे बटाटा आणि शाबूच्या त्या प्रमाणावर मी मीठ घेतलेलं आहे. एक छोटी वाटी शेंगदाण्याचा कूट असा जाडसर कुटून घ्यायचा. तर हे भाजलेले असले शेंगदाणे तरीही चालतात आणि कच्चे असले तरीही चालतात. आणि 2 हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत, उभा चिरून बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. तर तिखटही आपल्या आवडीवर वापरायचं. तर आता आपण हे मिक्स करूया. आता बटाटा आणि शाबू मी हाताने मिक्स करून घेतलेला आहे. तर याच्यात मिरची घालायची, मीठ आणि तुमच्याकडे जर जिरे, कोथिंबीर, आलं खात असतील तर मग तेही घाला, कारण आमच्या घरात खात नाहीत म्हणून मी घालत नाही. तर आता हे सगळं घातल्यानंतर असं आपण एकजीव असं करून घेऊया. सगळं शाबू आणि बटाटे मी चांगलं एकजीव केलेला आहे. तर आता काय करायचं, ह्या वेळेला एकदा मीठ चेक करून पाहायचं. आता मी आप्पे पात्रही तापत ठेवलेलं आहे आणि एका वाटीत असं थोडंसं पाणी घ्यायचं आणि याचे आता आपण आप्पे पात्राच्या साईजवर असे गोल गोल गोळे करायचे. पाण्याचा हात लावल्यानंतर हाताला पीठ चिटकत नाही म्हणून थोडासा पाण्याचा हात लावायचा. तर अशाच प्रकारे मी आता सगळे आप्पे बनवून घेते. तर आपले आप्पेही तयार करून झालेले आहेत. एका वेळेला भाजतील एवढेच आप्पे मी तयार केलेले आहेत आणि आणखी 3 आप्पे होतील. तर असे 12 ते 15 आप्पे आपले एका वाटी शाबूत तयार होतात. तर आता आपण याला फ्राय करण्यासाठी मी लोणी वापरणार आहे. तर हे मी घरीच बनवलेलं आहे. तर तुम्ही बटर किंवा तूप, तेल काहीही वापरू शकता लोण्याच्या जागी. तर आता आपण हे आप्पे भाजून घेऊया. तर आप्पे पात्र गरम होत आहे तोपर्यंत सगळ्या आप्पे पात्रात थोडं थोडं लोणी घालून घेऊया. आपल्या आवडीवर कमी जास्त घालायचं. तर सगळीकडे लोणी घालून झालेलं आहे. तर आता आपण हे आप्पे असे ठेवून घेऊया.
आता याला झाकून ठेवूया आणि 4 ते 5 मिनिट मंद गॅसवर याला परतून देऊया. आप्पे फ्राय होत आहेत तोपर्यंत आपण आता आप्प्यासोबत खाण्यासाठी आंबट गोड अशी एक चटणी पटकन तयार करूया. चटणी बनवण्यासाठी पहा, इथे मी हे आंबट दही घेतलेलं आहे. तर एवढीशी वाटी छोटी घेतलेली आहे. तर तुमची चटणी जेवढी करायची तेवढं दही घ्यायचं आणि एवढे शेंगदाणे, हे शेंगदाणे मी कच्चेच घेतलेले आहेत, तर हे तुम्ही भाजलेलेही घेऊ शकता. आणि चटणीच्या प्रमाणावर मीठ, 2 हिरव्या मिरच्या आणि एवढी साखर. तर आता आपण हे मिक्सरला बारीक फिरवून घेऊया. तर चटणी मिक्सरला फिरवून झालेली आहे. तर हे पहा, अजिबात याच्यात मी पाणी घातलेलं नाही, तरीही इतपत अशी पातळ होते. तुम्हाला जर याच्यापेक्षा पातळ आवडत असेल तर थोडंसं पाणी घालायचं. आता ही चटणी आपण एका वाटीत काढून घेऊया. आणि आता हिला फोडणी वगैरे आपल्याला द्यायची नाही, तर अशीच ही मस्त चटपटीत अशी लागते. तर आता खाण्यासाठी चटणी आपली तयार आहे. तर आता आपले आप्पे फ्राय झालेत का कसे पाहूया. तर आता 3 ते 4 मिनिटंही आप्प्याला झालेले आहेत. तर हे पहा, आप्पे आपले मस्त असे टम्म असे फुललेले आहेत. तर आता आपण याला पलटी करून पाहूया फ्राय झालेत का. हे पहा, एका अंगानं मस्त फ्राय झालेले आहेत. तर आता हे सगळे आपण असे पलटून घेऊया. तर आप्पे सगळे पलटून झालेले आहेत. तर आता पलटलेल्या अंगाने आपण याला फ्राय होऊ देऊया. तर 3 ते 4 मिनिट झालेले आहेत आणि आता आपले आप्पे खालच्या बाजूने भाजलेत का कसे, खालच्याही बाजूने तळलेले आहेत चांगले. तर आता आपण आणखी एकदा असं पलटी करून कुरकुरीत असे भाजून घेऊया. तर आप्पे पहा, सगळ्या अंगाने असे कुरकुरीत होईपर्यंत मी हे भाजून घेतलेले आहेत मस्त. तर आता आपण हे काढून घेऊया. तर सगळे आप्पे मी काढून घेतलेले आहेत. तर अगदी मस्त असे कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात आणि उरलेले आप्पे मी आता भाजून घेते. आपले शाबूचे आप्पे आणि आंबट गोड चटणी आता खाण्यासाठी तयार झालेली आहे. आणि शाबूच्या आप्पेची जर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.